गावासाठी दिला, निवडणुकीसाठी दिला आणि काय करायला पाहिजे? आम्ही शंभर टक्के आता त्यासनी निवडून देणार.
मतं द्यायला पाहिजे. उघड देणार तर उघड मतं देणार अरुण जाधवसने मतं.
पाठी माझा आहे आमचा ठिकपुर्लीचा.
बर.
हा,
मग तुम्ही सगळ्या गावकऱ्यांनी एकमत केलंय?
करणार की आता आणि करले आणि आता आणि करणार.
ग्रामपंचायतीची बोंब, देवळांची बोंब, काही केलेलं नाही तिने. पन्नास वर्षाच्या काळात गाव सगळं सांगेल, मी एकटा सांगत नाही.
आंबेडकर आले म्हणून आमचं गाव सुधारलं, गटार सुधारले, सगळं गाव स्वच्छ झालं.
बर. हम्म. कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील ठिकपुर्ली या गावात मी आलेली आहे, जिथं गोड खव्याची बर्फी बनली जाते. आता माझ्यासोबत काही इथं ग्रामस्थ सुद्धा आहेत आणि आता खव्याची बर्फी जशी बनते ना, तर त्याला एक रेसिपी आहे. तर तसेच गावामध्ये राजकीय रेसिपी काय शिस्ती आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, काका, अ, आपण बघतोय की आता निवडणुकीची पार्श्वभूमी आहे आणि सध्या गावातली राजकीय स्थिती तुमची एकंदर काय आहे?
<clears throat> राजकीय भूमिकेचा विचार केला तर माननीय अरुण जाधव साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या महिलांच्यासाठी पेन्शन योजनेचा किंवा रस्ते, गटर याच्या सुविधेचा भरपूर त्यांनी आपल्याला म्हणजे निधी दिलेला आहे. त्या निधीच्या माध्यमातून त्यांना भरघोस मतदान मिळेल.
बरं, आता ह्यांनी सांगितलेलं आहे की भरघोस मतदान मिळेल, पण बाकीचे पण प्रतिस्पर्धी आपल्याला दिसत आहेत, मग काय वाटतंय तुम्हाला याबद्दल?
बाकीचे पण प्रतिस्पर्धी आहेतच, परंतु अरुणदादांच्या माध्यमातून पेन्शन जे असतील, तसेच आमदार साहेबांच्या माध्यमातून विविध विकास कामे झाले आहेत. आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून सुद्धा विविध विकास कामे झाले आहेत. उदाहरणार्थ रस्ते, गटर्स, पिण्याच्या पाण्याची एवढी बिकट अवस्था होती गावाची, आता एक दिवस आडानं शंभर टक्के पाणी येतंय. आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून बरेचसेच विकास कामं गावामध्ये झाले आहेत. साधारणपणे दहा ते बारा कोटी रुपयाची कामं या तीन वर्षात झालेली आहेत. त्यामुळे शंभर टक्के अरुणदादांचा विजय निश्चित आहे.
अरुण जाधवच तुम्हाला उमेदवार म्हणून का हवेत काका?
अरुणदादांनी अरुणदादांनी आणि आंबेडकर साहेबांनी पेन्शन योजना म्हणजे अपंगत्वाची, कर्णबधीर अशा ज्या योजना आहेत या घरपती तिने आमच्या म्हणजे ज्याचे ज्याचे आहे सो हे आहे अपंग आहे, कर्णबधीर आहे, त्यांच्या पेन्सिल चालू केल्या, म्हणून आम्हाला जास्त त्यांचा जास्त हे आदर आहे आणि ते निवडून येणारच हे आम्हाला सिद्ध आहे.
पण आता काँग्रेसवाल्यांनी पण कामं केली आहेत, या आधीचे पण उमेदवार होते, मग त्यांनी काही कामं केली नाहीत का गावासाठी?
कामे केलीत, परंतु कसं आहे, तळागाळापत्र गेली नाहीत साहेबांच्यासारखी अशी तळागाळापत्र पाण्यासाठी म्हणा, याच्यासाठी म्हणा, गावात पाणी एक दिवस आडान खोळंबा व्हायचा किंवा हे व्हायचं, सणाच्या वेळी सुद्धा, यात्रेच्या वेळी सुद्धा पाण्याचा खोळंबा व्हायचा, ते आता पाणी नाही, आता भरघोस गावाला पाणी मिळालं.
विकास कामाचं जर रूपरेषा बघितली तर अरुण जाधव साहेब आणि आमच्या आंबेडकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अरुण जाधव सरांनी भरपूर कामे केलेली आहेत. हे आता हे संकुल होतंय, हे त्यांच्या माध्यमातूनच होतंय. गावात पाण्याची अशी बिकट परिस्थिती होती की सण आला की डोक्यांची बायकांच्या डोक्यावर घागरी दिसलीच. आता ती परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. ह्या विकास कामांची रूपरेषा बघितली तर काँग्रेस आणि आमचा धनुष्यबाण याचा जर वरचढ कोण म्हणलं तर अरुण जाधव साहेबच ठरते.
बरोबर आहे, तुम्ही सांगितलं, पण आपण बघतोय की बाकीचे प्रतिस्पर्धी आहेत ते सुद्धा तेवढीच मेहनत करतायत, का गावातली कामं प- त्यांची पण आहेत.
मेहनत जर बघितली तर तसं मागची पार्श्वभूमी लक्षात घेता आता या पार्श्वभूमीवर जर विचार केला तर आमचा पक्ष जो आहे तो वरचढच दिसणार तुम्हाला. आणि तळागाळापर्यंत अगदी सामान्य माणसाच्या घरापर्यंत जाण्याची त्यांची कुवत आहे की त्यांना प्रतिसाद देणे, त्यांची कामं करून देणे, याचा जर विचार केला तर अरुण जाधव साहेब प्रत्येकाच्या घरोघरी फिरलेले आहेत. असे कोण काँग्रेसचे फिरलेले नाही आहे.
अ, आजी यांनी सांगितलेलं आहे की अरुण जाधव जे उमेदवार आहेत ते तुमच्या घरापर्यंत येतात. खरंच ते तुमच्या घरापर्यंत आलेत?
येते, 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 येते.
योजना तुम्हाला काही दिली?
होय, दिली दिली. पेन्सिल केली, कंटूर देत्यात फुकट, आंबेडकर सगळे केले.
हा. बरं. मग आंबेडकरांनी कामं केलेली आहेत, मग त्याच्यावरती अरुण जाधव निवडून येतील असं वाटतंय?
वाटतंय की.
का बरं असं वाटतंय?
का म्हणजे आम्ही हा पाठी माझा आहे आमचा ठिकपुर्लीचा.
बरं.
हा.
मग तुम्ही सगळ्या गावकऱ्यांनी एकमत केलंय?
करणार की आता आणि करलंय आणि आता आणि करणार. मग झालं. हा.
गावामध्ये कुणाची हवा दिसते आणि काय एकंदर चर्चा आहे तुमच्या?
अरुणदादांची.
का बरं, का वाटतंय त्यांची चर्चा होते?
त्यांच्या बरोबर आमचा सगळ्या ह्याचा पाठिंबा आहे.
हा.
तिने आमची सगळी सोय केली आहे, पाण्याची हिची सगळी सोय केली आहे, लाडक्या बहिणीची केली आहे, म्हणून आमचा गावाचा पाठिंबा आहे त्याच्या.
मग आता तुम्ही सांगितलं लाडकी बहीण योजना तुम्हाला मिळते, तर मग ह्याचा काही फरक जाणवतोय? म्हणजे ह्याचा परिणाम होईल?
होणार की, अरुणदादा करणार की परिणाम.
मग आयत्या वेळेला चित्र बदलेल काय? म्हणजे आता तुम्ही सांगताय चर्चा आहे, पण
बदलणारच नाही, बदलणारच नाही, अरुणदादाचं बदलणारच नाही ते.
बदलणारच
आजी तुम्ही काय सांगाल, कुणाची चर्चा आहे?
आम्हाला की नाही जाधवाचीच हे आहे, अरुण जाधवाचं. त्यांनी आमची पेन्सिल केलेली आहे, पाठिंबा दिलेला आहे.
मग अजून त्यांच्याकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे? तुम्ही संधी दिली आहे त्यांना तर.
दिली आहे, दिली आहे त्याची.
हा.
आम्ही कुठं बाजूला जाणार नाही, अरुण जाधवालाच आम्ही देणार.
पाण्याचं आमच्या गावात भरपूर आता चांगलं पाणी सोडतात, वेळच्या वेळेला येतोय, रस्त्याची कामं चांगली झाली आहेत, चांगलं केले काम साहेबांनी.
आता तुम्ही सांगितलं पाणी, रस्ते ह्या सुविधा तर आहेतच, पण आता एक स्त्री म्हणलं की आपल्या आरोग्य समस्या असतात किंवा अ, घरात आपल्या मुलं वगैरे असतात, तर शिक्षणाबद्दल वगैरे अशा काही कुठल्या सोयी सुविधा?
शिक्षण पण गावात चांगलं आहे आमच्या, शिक्षण चांगलं आहे.
का उमेदवाराला त्या निवडून द्यावंसं वाटतंय तुम्हाला?
आपल्या गावची सोयी चांगल्या केल्या, आता हे केल्या म्हटलं द्यायच पाहिजे म्हणून.
पण बाकीचे उमेदवार सुद्धा तेवढेच अ, रणांगणात उतरलेले आहेत, त्यांची सुद्धा हवा होती
त्यांनी आमच्या गावाला सहकार्य केले चांगलं, सहकार्य चांगलं केले हो.
मग आपल्याच गावचा एक उमेदवार उभा राहतोय म्हणल्यानंतर काय वाटतं?
चांगलं वाटते की गावातलं पण चांगलं वाटते, ते पण चांगलंच वाटते.
आजी तुम्ही काय सांगाल?
काय सांगायचं, आंबेडकर आले म्हणून आमचं गाव सुधारलं, गटारं सुधारली, सगळं गाव स्वच्छ झालं.
शेतातनी पांदी बिंदी तिने स्वच्छ सगळ्या करून दिल्या आम्हाला व्यवस्थित. मुलांच्या शिक्षणासाठी शाळा बिळा ही बांधा म्हणून ते सोय केली. आणि बी ह्याच्यामुळं काय असलं तर ते सुधारणार आहे.
मग आता
आमचा फुल आंबेडकरांनी पाठिंबा आहे.
मग आता आंबेडकरांनी आमदारकीतनं सगळी कामं केलेली आहेत, पण मग अरुण जाधव यांचा रोल काय, त्यांची भूमिका काय?
अरुण जाधवांनी बी केली की पाठिंबा चिक्कार दिला, प- पेन्शिलसाठी दिला, गावासाठी दिला, निवडणुकीसाठी दिला. आणि काय करायला पाहिजे? आम्ही शंभर टक्के आता त्यासनी निवडून देणार.
कुणाची चर्चा होताना आपल्याला दिसतेय?
अरुण जाधवांची चर्चा झाला जास्त करून, कारण की अरुण जाधव साहेबांनी कामं केले गावात, पेन्शनची काम केली किंवा असे बाकीचे जे आहे ते कामं करून लोकांना अं, म्हणजे मदत करण्याचे काम केले जास्त करून.
हा.
मला आता मला पेन्शन, मला झेरॉक्स मशीन अरुण साहेबांनी स्वतः मला घरात येऊन मला साहेबांनी हे केलेलं आहे, मदत केलेली आहे अरुण जाधव साहेबांनी.
मग बाकीचे पण पक्ष आहेत, त्यांचेही उमेदवार आहेत, मग त्यांनी काय कामं केली की नाही, तुमच्यापर्यंत पोहोचलेत की नाही?
हो, माझ्याबद्दल आज मी एकही उमेदवार माझ्याशी म्हणजे पोचाय नाही आहे.
आपण काय आपण काय
एकही उमेदवार माझ्या संग म्हणजे स्वतः म्हणजे यावं किंवा असं असं माझी परिस्थिती अशी आहे, म्हणजे कोणीही माझ्या संग माझ्या जवळ यायला. अरुण जाधव साहेब स्वतः येऊन माझ्या झेरॉक्स मशीन मला दिले किंवा पेन्शनचं माझं काम केलेलं आहे अरुण जाधव साहेब.
आता आपण बघतो की तुम्ही सांगितलं की अरुण जाधव हे तुमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत, मग अजून येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडनं तुम्हाला म्हणजे काय अपेक्षा आहे, कारण बाकीचे पण प्रतिस्पर्धी आहेत ना?
प्रतिस्पर्धी आहेत खरं, बाकीची काय आहे कामं म्हणजे अरुण जाधव साहेबांनी करतात. बाकीची काय नुसतं येऊन दारात पाच वर्षातून एकदा येतात आणि हे करून पाया पडून जातात, एवढंच काम करून जातात.
गावात चर्चा या कामाचा विकास आंबेडकर साहेबांनी हे हो, कोण जा अरुण जाधव ह्या गावात मोठा विकास त्यांनी केला आहे. जवळजवळ वीस कोटीच्या पुढचं इथं कामं दिली आहेत. ही इमारत देखील त्यांनी बांधली आहे. ह्या अपंगासनी त्यांनी मदत केली आहे. जवळजवळ हे गावचे सरपंच प्रल्हाद पाटील यांनी या गावात निधी मोठ्या प्रमाणात आणला आहे. आंबेडकर साहेब किंवा जाधव साहेबांनी, अरुण जाधवांनी या प्रल्हाद साहेबांच्याबद्दल त्यांनी जेवढं काय मागल ते आणून दिले. आता अजून काय मागणार आहे, अजून काय मागल तेवढी देणार आहे. कामाचा विकास ह्या गावात ठिकपुर्लीत काँग्रेसनं पन्नास वर्ष राजकारण केलं. सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये मसंघाट होता, एवढं डबरं होतं, हे रस्ता काही केलं नाही तिने. आंबेडकर साहेब, अरुण जाधव, हे प्रल्हाद पाटील यांनी या गावचा विकास मोठ्या प्रमाणात केला. या गावचा कुठल्या लो- कुणालाही तटू देत नाही. मग पाणी असू दे, सुविधा असू द्यात, इथं विहीर मारली या हरिणांची एक विहीर मारून गावाला मोठ्या प्रमाणात पाणी इथं आणून सोडले. आता पाणी मला वाटते दररोज पाणी येते गावाला. आठ आठ दिवस पाणी येत नव्हतं पूर्वी. न- मला वाटते जवळजवळ वीस पंचवीस वर्षात आठ आठ दिवस पाणी येत नव्हतं. बायका अशा की नाही बाहेर जायच्या विहिरीसनं पाणी आणायला. आता इथं हरियाणाहून ते विहीर मारली या गावात सगळ्या गावाला पाणी पुरते बघा. दोन दोन तास, एक तास, दीड तास.
तुमच्या गावचाच उमेदवार आहे, त्यामुळे मग तुम्ही संधी दिली आहे, तर तुम्हाला काय वाटतं, ते निवडून येतील का? मतलिखी कसं असेल?
एकदा बरीच वर्ष देऊन बघितली लोकांना की त्याची सोय कुठे केली आहे तिने, काही नाही केलेलं आहे. ग्रामपंचायतीची बोंब, देवळांची बोंब, काही केलेलं नाही तिने. पन्नास वर्षा काळात गाव सगळं सांगेल, मी एकटा सांगत नाही, सगळं गाव सगळं सांगत. आंबेडकर साहेब आणि अरुण जाधव आणि प्रल्हाद पाटील यांनी ह्या गावाचा कायापालट करून टाकली. आणखी कान्याकोपऱ्यात विचारा, कोणाला विचारा, मी असं मुद्दा म्हणतोय किंवा तो आमच्या विरोधक आहे म्हणून असं काय म्हणत नाही. स- एवढ्या पोराला किंवा बायकाला कोणाला विचारा, अपंगासाठी पेन्शन, लोकांना पेन्शन आजपर्यंत मिळाली नव्हत्या. आता माझं वय सत्तर, आता माझी पेन्शन चालू झाली आहे, माझं पंच्याहत्तर वय. बरेच लोकांना पेन्शन पेन्शन लोक बऱ्याच त्यांना सोयी केल्या लोकांनी. त्यांना का लोकांनी मतं देऊ नये, हक्कानं मतं द्यायला पाहिजे. उघड देणार तर उघड मतं देणार आहे अरुण जाधवासने मतं.
काका, आपण बघतो निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एकंदर तुमच्या गावात कुणाची चर्चा होताना दिसते, काय स्थिती आहे?
काँग्रेस आहे, काँग्रेसची सत्ता आहे. आहे काँग्रेसचं वातावरण एकदम चांगलं आहे. म्हातारं कोतारं सगळं म्हणते, फक्त सुनील सुनील चौले.
होत जरी असेल तरी साहेबांचं जे म- काम आहे ते शे- शेवटी काम बोलते. साहेबांची कामं केलेली आहेत गावात. ज्यावेळी सरपंच पदात असताना तर त्यांनी त्यांनी कामं केलेली आहेत भरपूर साहेबांनी.
कुठली विकास कामं?
विकास कामं असतील गावातली, ब- भरपूर विकास कामं आहेत.
काँग्रेस असेल, बीजेपी असेल, शिवसेना असेल, असे वेगवेगळ्या पक्षांचे उमेदवार रिंगणामध्ये आहेत. मग कुठला योग्य उमेदवार तुम्हाला वाटतो?
नाही, चौले साहेबच मॅडम उमेदवार योग्य आहे. त्यांची कामाची पद्धत किंवा राजकीय क्षेत्रामध्ये कुणाचाही हेवं देवं न बघता विरोधक जर असला तरी त्यांची कामाची पद्धत सुद्धा खरोखर म्हणजे मॅडम चांगली आहे.
बरं?
किंवा आठवते ना, गावामध्ये आमच्या पाण्याची सुविधा साडेचार कोटीची साहेबांनी साहेबांनीच करून मंजूर करून आणली.
काम आठवतंय?
हे ब वर्गामध्ये टाकून त्यांनी दो आडी हे द- सव्वा दोन कोटी रुपये हे केले.
चुकीची बातमी आहे. मला एक सांगा, अ, ब वर्गाचा नि- जो निधी असतोय तो ज- अ, त्या सन्- त्या विभागाचा जो अ, सन्माननीय आपले जे हे असतात, आपले विद्यमान आमदार जे असतात ते निधी आणतात, लक्षात ठेवायचं. आता इथला विद्यमान आमदार गेली दहा पंधरा वर्ष झालं आंबेडकर साहेब आहेत. आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून निधी आलेला आहे. आणि जे जिल्हा परिषद सदस्य आहेत इथले स्टँडिंगचे अरुण जाधव साहेब, त्यांच्या माध्यमातून ही कामं पुढे मार्गी लागलेली आहेत.
काका, आपण बघतोय की प्रतिस्पर्धी आपल्या गावामध्ये सुद्धा आहेत, बाकीचे पक्ष पण इतर आहेत, त्यांनी सुद्धा कामं केलेली आहेत. मग तुम्हाला आता अरुण जाधव यांनाच का संधी द्यावीशी वाटते का आंबेडकरांच्या नावे ते निवडून येतील असं वाटतंय?
असं काय नाही, कसं भविष्यात आता इथून मागच्या पाच किंवा दहा वर्षापूर्वी जी परिस्थिती होती गावची ती आता राहिलेली नाही. आणि इथून माग कसं पाण्याची म्हणा सुविधा ही सुरळीत नव्हती, आता पाण्याची व्यवस्था सुरळीत झालेली आहे. आणि आम्ही शेतात जाणारा रस्ता तो क्लिअर झालेला आहे. आता आमचा तळाशी <clears throat> ठिकपुर्ली रोड होता आमच्या शेतात जाणारा, ते आम्हाला चिखलातून जायला लागत होतं. तो रस्ता आमचा क्लिअर झाला, आता डांबरीकरण झालेलं आहे रस्त्याचं आमचं. तेव्हा आम्हाला कसं आहे, धनुष्यबाण आम्ही शिका म्हणून धनुष्यबाणाला आम्ही निवडून देणार आहे.
अशी आमच्या गावच्या वतीने मी सगळ्यांना विनंती करतो.
अजून- अजून तुम्हाला काय अपेक्षित आहे येणाऱ्या काळात?
काय येणाऱ्या काळात भविष्यात बाबा गावची सुधारणा करावी, जेवढी होतावी तेवढी सुधारणा करण्यात यावी, असं आम्ही दादांच्या वतीनं आम्ही म्हणतो.
पण आता अरुण जाधव यांची चर्चा होताना दिसते, मग मला काय म्हणायचं आहे की गावामध्ये फक्त आता निवडणुकीची पार्श्वभूमी आहे म्हणून ते तुमच्या घरापर्यंत पोहोचलेत का? याआधी पण ते घरापर्यंत येऊन तुम्हाला अ, काय समस्या आहेत हे विचारात घ्यायचे ते?
असं काय नाही, तिने इथून मग म्हणजे जरी का आमची अडअडचण असली तरी बी ती आमच्या घरापर्यंत पोचलेले आहेत. पेन्शनची कामं असू देत, अपंगांची कामं असू देत, भरपूर कामं त्यांनी केलेली आहेत. <clears throat> आंबेडकरांच्या माध्यमातून त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत आणि चांगला प्रतिसाद त्यांनी गावातनं आम्ही देऊ.
काका, गावात कुणाची चर्चा होताना दिसते? एकंदर हवा कुणाची आहे?
हवा कुणाची? अं, आंबेडकर साहेबांची, आपले आमचे जाधव साहेबांची, यांची हवा आहे. आमचे सगळं पूर्ण सगळं आहे, म- ग्रामपंचायती धरून लोक आहेत सगळे, ते आंबेडकर साहेबांचे आणि अरुण जाधव साहेब पाठीशी राहणार, कारण तेवढी तिने विकास कामं भरपूर केल्या. चाळीस वर्षात झालं नाही ती तिने तीन वर्षे चार वर्षात करून दाखवली. त्याच्याबद्दल आम्हाला त्याचा अं, अभिमान आहे आणि आम्ही घरघोस मतदान त्याला आमच्या गावात आम्ही त्यासनी मतदान देऊन विजय करू.
किती मताधिक्य पडेल असं वाटतंय? काय एकंदर
का ते का गावाचा प्रश्न आहे, गावाचा प्रश्न असल्यामुळे, गावाचा उमेदवार असल्यामुळे किती पडणार किती एकरा आम्ही जास्त त्याला द्यायचा प्रयत्न करू.
तुमच्या गावचा उमेदवार आहे त्यामुळे तुम्ही
आमच्या गावचा उमेदवार आहे म्हणून सांगतोय तुम्हाला आम्ही, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही घरघोस मतदान द्यायचा आम्ही प्रयत्न करू.
तर आपण एकंदर बघितलेलं आहे की अ, ठिकपुर्ली या गावातले जे लोक आहेत या मतदारसंघातले, तर त्यांनी अरुण जाधव यांना उमेदवारी जाहीर झाल्यापासून पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे एकंदर जनतेचा कौल हा अरुण जाधव यांच्या उमेदवारीकडे नक्की जातोय.